MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
मारेगाव महसूल विभाग ॲक्शन मोडवर, अवैध रेती वाहतूक करणारा ट्रॅक्टर पकडला. मारेगाव तालुक्यात नदी नाल्यांमध्ये मोठ्या प्रमाणात रेतीसाठा उपलब्ध आहे. त्यामुळे अवैध रेती वाहतूकदारांची चांदी असल्याचे दिसून येत आहे. सर्रास राजरोसपणे अवैध रेती वाहतूक तालुकाभर चालू असल्याने या अवैध वाहतुकीवर आळा घालण्यासाठी मारेगावचे तहसीलदार उत्तम निलावाड यांच्या कर्तव्यदक्षतेमुळे बऱ्यापैकी अवैध रेती वाहतूकदारावर कारवाईचा सपाटा सुरू असल्याचे दिसून येत आहे. तर शुक्रवार दिनांक तीन मेच्या मध्यरात्री दरम्यान मौजे बामर्डा अंतर्गत येणाऱ्या फेफळवाडा शिवारात ट्रॅक्टर विनापरवाना अवैधरित्या रेती वाहतूक करताना पकडण्यात आले. सदर वाहनाचा पंचनामा करून तहसील कार्यालयाच्या आवारात लावण्यात आला असून सदरची कार्यवाही तहसीलदार उत्तम निलावाड यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळ तलाठी शिंगणे मढावी कुडमेते यांनी ही कारवाई केली आहे.